मुंबईसह राज्यभरात झोपड्यांच्या बदल्यात फुकटात घर देणं योग्य नाही, मुंबई उच्च न्यायालयाने राज्य सरकारला ठणकावलं. कम्युनिटी होम उभारण्याबाबत गांभीर्यानं विचार करण्याची प्रशासनाला सूचना. बिल्डरांकडून होणाऱ्या फसवणुकी सुप्रीम कोर्टाकडून चिंता व्यक्त. फसवणूक झालेले हजारो लोक रडतायत. आम्ही त्यांचे अश्रू पुसू शकत नाही, मात्र त्यांच्या समस्यांचं निराकरण करू शकतो, सुप्रीम कोर्टाची टिप्पणी. मुंबईतील पदपथाचा मार्ग मोकळा होणार. अनधिकृत बांधकाम, फेरीवाल्यांवर महानगरपालिकेची कठोर कारवाई. एक एप्रिलपासून मुंबई पुणे एक्सप्रेस वेवरील प्रवास महागणार. टोलच्या रकमेत तीन टक्क्यांनी वाढ. त्यामुळे वाहनधारकांना टोलच्या दरवाढीचा भुर्दंड सहन करावा लागणार. पुणे ते कोल्हापूर दरम्यानचे सगळे टोल नाके बंद करा, करवीरचे शिवसेनेचे आमदार चंद्रदीप नरके यांची सरकारकडे मागणी. पुणे ते कोल्हापूर रस्त्याचं काम सुरू असताना टोल का घेतला जातो, चंद्रदीप नरके यांचा सवाल. कोस्टल रोडवर अतिवेगानं वाहन चालवणाऱ्यांवर दंडात्मक कारवाई. चालकांवर स्पीड गन मशीन, कॅमेऱ्याच्या मदतीनं कारवाई. वेगानं गाडी चालवणाऱ्या दोन हजार नऊशे चौसष्ट वाहनांना आतापर्यंत दंड आकारल्याची उपमुख्यमंत्री शिंदे यांची माहिती. ठाणे बोरिवली दुहेरी भूमिगत बोगद्याचा मार्ग मोकळा. या बोगद्याचं बांधकाम करणाऱ्या कंपनीनं परदेशी बँकेचं बनावट पत्र देऊन एमएमआरडीएची फसवणूक केल्याचा आरोप करणारी जनहित याचिका उच्च न्यायालयाने फेटाळली. मुंबईचं सगळं सौंदर्य खराब करून टाकलंय, सर्व स्कायवॉक काढून टाका, छगन भुजबळांची मागणी. मुंबईत स्कायवॉक तयार करू नका अशी मागणी केली होती, मात्र नको तिथे स्कायवॉक तयार केले, भुजबळांचा आरोप. मुंबई पालिकेकडून पूर्व आणि पश्चिम द्रुतगती महामार्गावर स्वच्छता मोहीम. बावीस मार्चपर्यंत रात्री दहा ते सकाळी सहापर्यंत ही मोहीम राबवली जाणार. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या फ्रंटल सेल राज्यप्रमुख आणि कार्याध्यक्षांची आज बैठक. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या उपस्थितीमध्ये बैठक पार पडणार.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.